आपण सर्व मिळून भगवंताला प्रणाम करू.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव प्रणाम. परमात्मा एक.
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी टिमकीच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजचे नववे हवन विशाल भाऊ चौधरी यांच्या निवासस्थानी पार पडले. यानिमित्त चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता, बुद्धीचे दाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना तसेच बाबाच्या खांद्याला खांदा लावून चालणारी आपली लाडकी वाराणसी आई, आईला माझा प्रणाम. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मानापुरे काकाजी यांना माझा नमस्कार. तसेच माझे कार्यकर्ता पारसूजी लेंडे भाऊ यांना माझा नमस्कार. तसेच नमस्कार. सर्व सेवक, सेवक, सेविका सर्वांना माझा नमस्कार. मी एक आपला अनुभव सांगतो. पहा, माझी मुलगी लहान होती आणि माझी मुलगी लहान होती आणि मला फीटसारखे झटके येत होते. तेव्हा माझ्या घरी इटकेलवारमध्ये माझ्या सिटीस्कॅन केला. सिटी स्कॅनमध्ये सांगितलं का डोक्यात गाठ आहे. गाठ असल्यामुळे तिथं मला एक गोळी दिली होती, औषधी दिली. ते गोळी विरघळायची होती गाठची. तर ते डॉक्टरांनी सांगितलं का ही जी गोळी घेशील तर मुलीला देता येणार नाही, कारण रिॲक्शन दुधावर होईल, तर दूध द्यायचं नाही. तर मला खूप, माझी मुलगी लहानशीच होती, तर मला विचार यायचा. तर मग माझ्या वडिलांनी आणि माझ्या पतिदेवांनी मला उमरेडला नेलं दवाखान्यामध्ये. त्या डॉक्टरांनी सांगितलं, म्हणे गोळी हे दिली तर दूध देता येईल ना म्हणे. तर मग मी दूध द्यायला लागली, पण माझं मन खूप विचलित होत होतं, कारण एका डॉक्टरांनी सांगितलं का गोळी खाल्ल्यानंतर दूध द्यायचं नाही आणि एका डॉक्टरनं सांगितलं का गोळी खाल्ल्यानंतर दूध देता येईल. तर मी टाळाटाळ करायची, कधी दूध द्यायची, कधी नाही द्यायची. मग मी हवनाला गेली, अशीच आमच्या कुईमध्ये हवन होतं, तर मी हवनाला गेली. हवनाला गेली ना मी आता प्रत्येक सेवकाचे अनुभव राहते, आपापले सांगते. तसंच मी ना ऐकलं एका सेवकाचे मार्गदर्शन आणि मी त्या सेवकांनी मार्गदर्शन केलं. तसंच मी घरी आली त्याच दिवशी आणि मी भगवंताला योग मागितला. बाबा म्हणलं, मला तुमच्या तीर्थावर जगाचं आहे, मला या गोळीवर नाही जगाचं आहे आणि मला माझ्या मुलीला दूधसुद्धा द्यायचं आहे. मी हे गोळी बंद करतो बाबा म्हटलं. मी तेव्हापासून ते गोळी बंद केली आणि मग मी आपल्या कार्यकर्त्याला फोन केलं. मी एवढं नाही सांगितलं गोळी बंद केली, पण मी ना एवढं सांगितलं का भाऊ म्हटलं, आपल्याला रोज तीर्थ करता येईल का? तेव्हा भाऊ म्हणत होते, 1-2 दिवसानंतर करायचं, रोज करायचं नाही. तर मी भगवंताला योग मागायची, बाबा या तीर्थामध्ये माझी गाठ विरघळू द्या. आणि मी ज्योतीतला तेल लावायची, त्या ज्योतीतल्या तेलामध्ये माझी गाठ विरघळू द्या आणि माझ्या डोक्याचा त्रास कमी होऊ द्या. मी माझी 12 वर्षाची मुलगी आहे, तेव्हापासून मी ना नाही सिटीस्कॅन केला, नाही MRI केले. आज मी तुमच्यासमोर बिना दवाईनं उभी आहे. एवढा मोठा भगवंताचा चमत्कार आहे.